Sigma rule in Marathi. एक, क्लिअर गोल म्हणजे स्पष्ट ध्येय. नेहमी उद्दिष्ट स्पष्ट ठेवा. ध्येयाशिवाय प्रयत्न दिशाहीन ठरतात. सिग्मा रूल दोन, डिसिप्लिन म्हणजे शिस्त. वेळेचे, अभ्यासाचे व कामाचे काटेकोर नियोजन करा आणि पाळा. सिग्मा रूल तीन, क्वालिटी फर्स्ट म्हणजे गुणवत्ता. प्रमाणापेक्षा दर्जाला महत्त्व द्या. केलेले काम उत्कृष्ट असावे. सिग्मा रूल चार, कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. दररोज छोटा का होईना पण प्रगतीचा टप्पा गाठा. सिग्मा रूल पाच, अकाउंटेबिलिटी म्हणजे जबाबदारी. चुकांची जबाबदारी स्वतः घ्या आणि त्यातून शिकत पुढे जा. सिग्मा रूल सहा, इनोव्हेशन म्हणजे नवोपक्रम. नवे विचार, तंत्रज्ञान, कल्पना स्वीकारा. सिग्मा रूल सात, इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे संवाद. स्पष्ट, सोपा आणि आदरयुक्त संवाद ठेवा. सिग्मा रूल आठ म्हणजे टीमवर्क म्हणजे सहकार्य. समूहात काम करताना एकमेकांना आधार द्या. स्पर्धा नव्हे तर सहकार्य ठेवा. सिग्मा रूल नऊ, कंटिन्युअस लर्निंग म्हणजे सतत शिक्षण. रोज काहीतरी नवीन शिका. ज्ञान हाच खरा भांडवल. सिग्मा रूल दहा, पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता. अडचणी आल्या तरी सकारात्मक विचार ठेवा. आशावादातून यश मिळते. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.